नमस्कार मित्रांनो, आज आपण shreyas talpade याच्या बायकोविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्याची बायको कोण आहे आणि ती काय करते. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. shreyas talpade हा मराठी व हिंदी चित्रपट अभिनेता आहे. सध्या तो झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत काम करताना दिसत आहे. shreyas talpadeनी अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे आणि त्याचबरोबर चित्रपटात देखील काम केलं आहे. shreyas talpadeला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. shreyas talpadeचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे शहात्तर मुंबई येथे झाला. shreyas talpadeच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सगळेच जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. मित्रांनो, आपण shreyas talpadeच्या बायकोला पाहिलं का? तर त्याच्या बायकोचं नाव आहे दीप्ती तळपदे. दीप्ती तळपदे ही मराठी कुटुंबातील आहे. तिने पोस्टर बॉईज दोन हजार चौदा, बाजी दोन हजार पंधरा, पोस्टर बॉईज दोन हजार सतरा मराठी आणि हिंदी चित्रपटाची निर्मिती केली आहे. ती एक दिग्दर्शक आहे. ती आणि श्रेयसची भेट दोन हजार मध्ये झाली आणि त्यांचं लग्न एकतीस डिसेंबर दोन हजार चार मध्ये झालं. मित्रांनो, तुम्हाला दीप्ती आणि श्रेयस यांची जोडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.